पंढरीची वाट जंगल घन दाट, जंगल घन दाट, हाय कवतुक मोठ. जंगल घन दाट, हाय कवतुक मोठ. पंढरी जाईन संग नेईन भावाल, संग नेईन भावाल, पाणी सगळ्या देवाल. संग नेईन भावाल, पाणी सगळ्या देवाल. पंढरी पंढरी विठुरायाची नगरी, विठुरायाची नगरी, भरल्या बुक्यान घागरी. विठुरायाची नगरी, भरल्या बुक्यान घागरी. पंढरपुरात बुक्याचा हाय मान, बुक्याचा हाय मान, त्यात विठ्ठल ग सखा, त्यात विठ्ठल ग सखा, बुका लावीन आनंदान. त्यात विठ्ठल ग सखा, बुका लावीन आनंदान. पंढरपुरामंदीन नदीला ग आलाय पूर, नदीला ग आलाय पूर, भरली न चंद्रभागा, भरली न चंद्रभागा न बुक्का गेलाय दूर दूर. भरली न चंद्रभागा बुक्का गेलाय दूर दूर. पंढरपुरात न जनीचा ग संसार, जनीचा ग संसार, त्यात विठ्ठल न सखा, त्यात विठ्ठल न सखा, दळू लागन जात्यावर. त्यात विठ्ठल न सखा, दळू लागन जात्यावर. बाई ते पंढरपुरात ग जनीचा त्यो संसार, जनीचा.